1831 सालाला जानेवारी 3 तारखेला जिल्हा सातारा नायगावला सावित्री आली आली जन्माला, सावित्री आली आली जन्माला. ज्ञानाची ज्योत ज्योत लावण्याला, ज्योत ज्योत लावण्याला. वयाच्या 9व्या वर्षाला विवाह ज्योतिबांशी झाला. त्याने शिकविली तिला, दूर केले अज्ञानाला, धडे लागली गिरवायला. सावित्री आली आली जन्माला, सावित्री आली आली जन्माला. 1848 सालात ज्योतिबांनी केली सुरुवात. पुण्याच्या भिडे वाड्यात मुली आल्या शाळेत, सावित्री त्यांना शिकवायला, धडे लागले गिरवायला. सावित्री आली आली जन्माला, ज्ञानवित्री आली आली जन्माला. ज्ञानाची ज्योत ज्योत लावण्याला, ज्ञानाची ज्योत ज्योत लावण्याला,
ज्ञानाची ज्योत ज्योत लावण्याला.
साऊ पेटते मशाल साऊ, आगते जलाल साऊ, पेटते मशाल साऊ, आगते जलाल साऊ, शोषितांचे ढाल साऊ, मुक्तीचे पाऊल, शोषितांचे ढाल साऊ, मुक्तीचे पाऊल. संग दिले ज्ञानाने ज्ञान आत्मा ज्ञान पांघरून, दिले ते रान रान पागर पिऊन. साऊ पेटते मशाल साऊ, आगते जलाल साऊ, पेटते मशाल साऊ, आगते. जय क्रांती.